आज मी आलोय कोल्हापुरात रंगपंचमी खेळायला आणि आज आपण करणार आहे कोल्हापूरच्या खास ट्रॅडिशनल रंगपंचमीचा व्लॉग. आणि मी आता आलोय नियाज रेस्टॉरंटला. पहिला काही पण करायच्या आधी सप्पई पेटपूजा, आणि पेटपूजा आपल्याला करायला लागते. तिथं आपल्याला क्वालिटी फूड लागते. क्वालिटी फूडचा बेंचमार्क आहे नियाज. नियाजमध्ये बिर्याणी तर क्वालिटी तुम्हाला भेटेलच, पण त्यांनी काही मुघलाई किंवा अवधी रेसिपीज कोल्हापूरकरांना इंट्रोड्यूस केल्यात, अ, ज्या मूळच्या नवाबी फूडमध्ये येतात, नवाबी खाना ज्याला आपण म्हणतो, त्या रेसिपीज तुम्ही इथं ट्राय करा. त्या आपल्या ट्रेडिशनल कोल्हापुरी मटन किंवा चिकन रेसिपीजपेक्षा पूर्णतः डिफरंट असतात. तुम्हाला काहीतरी एक्स्ट्रा हिंट ऑफ टेस्ट तुम्हाला ती त्या रेसिपीज देऊन जातील आणि तुम्हाला त्यातल्या जे वेगळे वेगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला फील करायला मिळतील. एक प्रीमियमनेस अनुभवायला तुम्हाला.